तिसरा वर्ष आठ झोपत आजची.
जबरदस्त मोठे मोठे पाळणे आलेले, आकाश पाळणे. तर बघू शकता, I love Mhasa. चला मसाला. बघू शकता काका किती डेंजर आहे. अरे बाबा, ए ए बारा, बस बस. लोणच्याच्या व्हरायटी बघू शकता किती आहेत. एकच नंबर टेस्ट बघू शकता. पाळणे म्हणजे पाळणे झाले यावर्षी. झुलत्या बोटी पण आलेल्या शिकार. त्याला काय बोलतात त्या बोटी? लक्ष्मी, तुला काय यायचे का बांगड्या बिंगड्या? सो अशा प्रकारे आपले खामलिंगेश्वराचे दर्शन झालेले आहेत. हॅलो मित्रांनो, मी आहे धीरज पात्रे आणि तुम्ही बघत आहात Dhiraj fishing and adventure. So मी आणि माझी बायको आज म्हसाला चाललो आहे. म्हणजे पहिलाच दिवस आहे म्हसाचा. सो बघू गर्दी काय आहे, काय आहे, लोकेशन आहे, कसा काय आहे, काय पाळणे बिळणे काय आल्यात. मागच्या वर्षीची पण व्हिडिओ आहे आपली. सो तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो व्हिडिओ. थोडक्यात व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू, कारण काळोख झालेला आहे. सो व्हिडिओ एंड परत बघा आणि व्हिडिओला एन्जॉय करा. सो डायरेक्ट आपण भेटू आता म्हसाला पार्किंग सेंटरला. धन्यवाद. सो मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय म्हसाला आणि बघू शकता आपण हॉटेल जय महाराष्ट्र. इथं आपण गाडी पार्किंग लावतो दरवर्षी. इथं आज यावर्षी पण लावले. बघू शकता गाडी लावली इथं आणि 6:45 वाजल्यात आणि बघू आता एंट्री मारू आतमध्ये. तोंडाला मास्क लावू, कारण इथं धूळ असते. सो बघू, दाखवू तुम्हाला आता मस्त मस्त अशी उत्तम अशी पार्किंगची सोय आहे. गाडी फुल सेफ्टी, 100 रुपये कार आणि बाईकचे किती रे?
50 रुपये.
बाईकचे 50 रुपये. आणि इथं खाण्यापिण्याची पण उत्तम सोय आहे. हॉटेल माऊली जय महाराष्ट्र.
काय
सो हे केले पण कार पार्किंग.
टाक बाजू सबस्क्राईब कर लगेच.
बघू शकता आपण फायनली एंट्री मारले आणि रस्ता अजून सुनसामच आहे. आज धूळ बघू शकता तुम्ही. इथे आले तर ना मास्क नक्की वापरत जा. गाड्यांची एंट्र्या बंद केलं, उद्या तुफान गर्दी असेल इथं. हे भांडी बिंडी आवरावर करायला घेतलं यांनी. आवराला घेतलाय. हा,
अभी तो आहे ना दादा.
कल जोरदार गर्दी होय का? कल जोरदार गर्दी होय का? बघू शकता हे खूप लांबून प्रवास करतात बिचारे, 4 दिवस आधीच येतात जागा पकडण्यासाठी. टॅटूवाले पण आहेत.
टैटू की दुकान, टैटू की दुकान, टैटू की दुकान, टैटू बना लो.
हा बेटा. आणि बघू शकता जेवण कसे बनवतात.
बिचारे.
थंडी विंडीची यांना इथंच राहायला लागते. किती 8-15 दिन रहते ना तुम?
हाँ,
हाँ,
हा, बघू शकता कसा.
8 दिन इधर ही रहते भैया.
एक सेकंड.
आप किधर से है? जयपुर से, राजस्थान.
अरे बापरे, किधर से आंटी?
जयपुर से.
जयपूर राजस्थानवरून आलेले आहेत ते बघू शकताय बा. ही दीदी पण कशी चपात्या लाटते. आणि मशाला हे 15 दिवस राहतात बिचार थंडी वाऱ्याची.
टैटू को भैया, टैटू को.
बघू शकता तंबूत.
हाँ, टैटू को भैया,
हो, यो टॅटूवाला आहे.
टैटू की ये लग रहा टैटू.
और अपना दोस्त तो इथं उद्या याल तर जरूर टॅटू काढून घ्या भावाकडनं.
हाँ, टैटू का.
शकता अँटिक पॉट, फ्लावर पॉट, प्लास्टिकचा पण सामान आलेलं आहे. भरपूर दुकान आहे इथं मित्रांनो. इथे आता तुम्हाला मोकळा दिसतोय पण इथं पाय ठेवायला पण जागा नसते. ब्लँकेट विंकेट थंडीची सगळ्या भेटणार तुम्हाला इथं. A to Z वस्तू मसाला भेटतात मित्रांनो. पण आलो टब घ्यायला. काका बोलतो टबची एवढी गॅरंटी आहे. भाऊ काका दिखाओ अभी आटा जैसा दिखाओ वैसा दिखाओ. सो बघू शकता काका किती डेंजर आहे. अरे बाबा, ए ए बारा, बस बस. एवढा मजबूत टब मित्रांनो कुठे भेटणार नाही तुम्हाला. काका कितने काय?
350.
350. टब असा एवढा उपटे घातल्या मित्रांनो, टपाचे 4 तुकडे झाले असते. हा प्लास्टिक कुठल्या पद्धतीचा काय माहीत नाही. ठीक आहे, आपण घेऊया एवढा आपटलाय तर. एक नंबर टब आहे भावाकडं. बघू शकता म्हशाच्या एंट्रीलाच टपवाला आहे. आणि त्याच्याकडं तुम्हाला पाहिजे असेल तर ट्रॅक्टर, जिप्सी बिप्सी, थार बीर सगळ्या गाड्या आहेत. ही थार एकदम स्वस्त्यामध्ये आहे मित्रांनो. समोरच ब्लँकेटवाला आहे आणि त्याच्याकडून जबरदस्त असे ब्लँकेट आहेत व्हरायटीचे. बघू शकता बैलजोडी. आणि बैल बाजारात बैलजोडी ओरिजिनल पण भेटते. ही मातीची भांडी, अँटिक तुम्हाला पॉट पण भेटतील, कुंड्या बिंड्या, जबरदस्त फ्लावर पॉट आहेत. नवीन शिकार आता रेस्टॉरंट झालेले आहेत. खाण्यापिण्याचे भरपूर सुविधा झालेल्या आहेत आता. बघू शकता इथे मोठे दुकानं झालेली आहेत. आणि 10 दिवस यात्रा असते मित्रांनो ही, टेन्शन घेऊ नका. 10 दिवसात तुम्ही कधी पण येऊ शकता, तुडून गर्दी भेटेल, फुल धमाल, फुल एन्जॉय शकता. सुरुवातीपासूनच ब्लँकेटवाले दिसतात तुम्हाला. आणि देवळाजवळ पण ब्लँकेटवाले भरपूर आहेत.
बाबांना.
बाबा कितलं आहे ब्लँकेट? ब्लँकेट जोडी कशी? घोंगडी घोंगडी
नुसती सांगा किती फोटोवाले आहेत.
ती ती कितीला आहे ती
ही 1100 रुपयाला आहे.
जोडी?
एक.
अरे बापरे, थंडी आहे म्हणजे माग केलाय का तुम्ही?
हा.
बरं, कुठून आले बाबा?
हा, पंढरपूर.
कुठून आले? बापरे, बाबा पंढरपूरहून आलेत आणि भरपूर थंडी आहे. ठीक आहे बाबा, बघू येताना.
हा.
येताना बघतो.
चल, सदर जरा टाईटच आहे भाव. बघू आपण एंडिंगला. बघ बेचक्या बिचक्या, त्या बेचक्या सगळं साहित्य मावशीकडे भेटते. मावशी कुठून आले तुम्ही?
नाशिक.
नाशिक. नाशिकवरून आले. थंडी वाऱ्याची इथंच का आता 2-3 दिवस का 8 दिवस हॉटेल आहे ना?
हा.
बरं ठीक, बरं बरं ठीक.
बोला की.
हां ना, ठीक आहे,
करायचे दिवस पास मग आता काय.
बरोबर. बघू शकता मस्त या वयात पण मस्त कष्ट करतात आणि बाजार करतात, यात्रा करतात.
आम्ही पंढरपूर, आळंदी सगळे करतो यात्रा.
हां, अरे वा, येईल मी जरूर येईल, जाताना घेऊन येईल. बेचकी, रब्बर सगळ्या साहित्य तुम्हाला भेटेल, वादी बिदी.
हा हा.
जरूर मावशीकडे व्हिजिट द्या आणि वस्तू घ्या. Thank you. बघू शकता एंट्रीला टॉईसचे दुकान आहे. आता मारले आपण ओरिजिनल एंट्री. इथं उभा राहायला पण जागा नसते, गाडी पण जाऊन देत नाही, पायी जायला लागते इथून हॉटेल गुरुप्रसादच्या इथून. चला मसाला. तो बघू शकता I love Mhasa आणि इथून होतो सुरुवात मशाला. आज गर्दी नाही, पहिला दिवस आहे मित्रांनो, पण तुफान गर्दी असते तर पाय ठेवायला पण जागा नाही. जवळजवळ 10-12 दिवस टिकणारी यात्रा ही आणि ठाणे जिल्ह्यातली सर्वात मोठी यात्रा. एवढी मोठी यात्रा कुठंच नसते. लाखोंची इथं उलाढाल होतो मित्रांनो. भरपूर व्यापारी येतात आणि भरपूर भाविक इथं दर्शनासाठी पण येतात. आपण देवळात पण जाऊ आज गर्दी नसेल तर. नंतर आपल्याला गर्दी खूप भेटते देवळात जायला दरवर्षी. आणि दुकानं खूप, स्थायिक दुकानं भरपूर आहेत इथं मित्रांनो. तो बघू शकता पापड किती मोठे ते.
काय बोलतो?
हा हा, उद्या जबरदस्त मासा भरणार आहे मित्रांनो.
पाराखाली.
इथला फेमस वडापाव. आणि पार्टीसाठी चिकन बिकन तुम्हाला सगळ्या इथं भेटेल. चिकन, बकरा, कोंबडा, मच्छी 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 तुम्हाला आतमध्ये मच्छी मार्केटमध्ये भेटेल देवळाच्या मागच्या बाजूला. आता इथे गर्दी दिसत नाही तुम्हाला, पण उद्या इथं तुडुंब गर्दी, उभा राहायला जागा राहणार नाही मित्रांनो. तो बघू शकता अँटिक वस्तू हाताने बनवलेल्या प्लास्टिकच्या टोपल्या, परड्या, जबरदस्त. क्या बनणार आहे गुलाब बनवलाय का? जबरदस्त. हा मग फिरायला नको थोडी नाही.
काय आहे?
ते बघू शकता लोखंडाची भांडी पण भेटतात तिथे. लवकरच टाकतो रे. चल मग भाऊ येऊ का? हा आपला मित्र आहे मोबाईलवाला, मुरबाडमध्ये सर्वात मोठा दुकान आहे मोबाईलचा. हे लाकडाच्या वस्तू, पोलपाट.
आणि हे सिंगल पोलपाट मित्रांनो, अखंड पोलपाट बोलतात त्याला.
10-20 रुपये द्या, म्हणजे कसं समाधानी तुमची माझी.
हे कितीला आहे दादा अखंड पोलपाट तो?
अखंड पोलपाट तो मोठा 400 रुपयाला आहे, लहान 350 रुपयाला आहे.
बघू शकता तुम्ही, थोडा 19-20 इकडे तिकडे करतील ते.
तुम्ही वापरून पहा.
सो हॉटेल भरपूर झालेत मुरबाडमध्ये मित्र, आपल्या म्हशामध्ये मित्रांनो. आणि काळोखच आहे. आणि इथे पोलीस स्टेशन पण जवळच आहे, पोलीस सुविधा पण जबरदस्त आहे इथं. इथं कुठल्या प्रकारचा त्रास होत नाही यात्रेकरूंना. आज जरा मोकळा मोकळा वाटतंय, पण उद्या बाकी इथं धुडकूस. मिठाईची दुकानं आली मित्रांनो. आता आता सगळी मोठी मोठी दुकानं येतील. पाळणे बिळणे लावलेले आहेत, बघू शकता. आणि तो एक देऊळ, देवळात जाऊ आपण आज.
बोला नाही काय.
कपडा मार्केट. हां,
पुरा दुकानच ना हो. आजी शेठ आठ दुकान होते हो. तिसरा वर्ष आठ दुकान होते आजी शेठ.
Thank you. So बघू शकता मिठाई दुकान आणि इथं जवळच देऊळ आहे. बघू शकता इथं नाव बिव काढून देतात, आपला पाहिजे तसं नाव.
एक पेटे
लक्ष्मी, तुला काय यायचे का बांगड्या बिंगड्या?
मीशोवर भरपूर शॉपिंग
मिशोवरनं गेली, पण आता यात्रेत कर.
करल शेवटी.
शेवटी येशील? बरं, परत आम्ही शेवटी येऊ यात्रेत शॉपिंग करण्यासाठी मुलींना आणि बायकोबरोबर खास शॉपिंगसाठी एक दिवस येऊ 5-6 दिवसानंतर. बघू शकता शॉपिंगसाठी सगळ्या गोष्टी तिथं. 10-12 दुकानं आहेत एकाच लाईनीत. लेडीज मटेरियल, लहान मुलांचे पाळणे, मिठाईचे दुकानं लागल्यात. लाईट गेले वाटतं, आले आली लाईट. आणि हे देवळाकडे जाण्यासाठी एंट्री, आपण जाऊया देवळात, तुम्हाला दर्शन पण दाखवतो आज. हे पाळणे बघू शकता किती मोठे आहेत. चला, आणि बघू शकता बबल गन, आपला फुग्या फुग्याचे बंदूक. हो हो हो, शकता काळोख झाला, आवरावर झालेली आहे सगळी. पण बैल बाजाराकडे गेलो असतो, पण मित्रांनो बैल बाजार बंद झाला असेल आता, कारण 8 वाजलेत. बघू आपण प्रयत्न करतो जाऊन. पाळणे बघू शकता. बघू शकता आपला जुना मित्र भेटलेला आहे, तो पण आलेला आहे म्हशामध्ये. आपला मित्र पण आलाय, वहिनी पण आल्यात. तर पहिल्याच दिवशी कसे काय शॉपिंगला तुम्ही?
पहिल्या दिवशी दर्शन चांगला असतो, गर्दी पण नसते.
हा ना, गर्दी पण नसते. बघू शकता भाऊ बरोबर बोलला, त्यासाठी आम्ही पहिल्याच दिवशी आलोय. आणि शॉपिंगला आम्ही 5-6 दिवसानंतर येऊ.
फक्त 50 रुपयात खरेदी करा.
चला बैल बाजार, बैल बाजार चालू आहे का बंद आहे?
बंद झाला.
फक्त 50 रुपयात खरेदी करा.
बंद झाला, बैल बाजार बंद झालाय.
6 चमचे 6 प्लेट फक्त 50 रुपयात खरेदी करा.
आणि काळोख पण खूप झाला, 8 वाजल्यात.
6 चमचे 6 प्लेट फक्त 50 रुपयात खरेदी करा. तेव्हा आमच्या स्टॉलवर या, प्रत्यक्ष पहा. तुमच्या कुटुंबाच्या गरजेनुसार 6 चमचे 6 बाउल 50 रुपयात खरेदी करा.
भरपूर इथं वस्तू तुम्हाला A to Z सगळ्या वस्तू भेटतील.
6 चमचे 6 प्लेट 50 रुपयात खरेदी करा.
संसारिक वस्तू, खेळणी, एन्जॉय करण्यासाठी पाळणे, खूप मोठे मोठे आकाश पाळणे आलेले आहेत, बघू शकता तुम्ही.
लागणारे 6 चमचे.
पाळणे म्हणजे पाळणे झाले यावर्षी. झुलत्या बोटी पण आलेल्या आहेत शिकार. त्याला काय बोलतात त्या बोटींना? का हवाई बोट.
हवाई
<laughs> आणि ते ते डान्सला काय बोलतात ते?
हवाई जहाज, Break dance.
Break dance आलेला आहे. भरपूर काही गोष्टी आलेल्या आहेत. आता काळोख झालाय.
याला बोट डान्स बोलतात.
बोट डान्स, सॉरी. 2 दिवसात परत येऊ आपण, व्हिडिओ उजेडात तुम्हाला दाखवतो. बघू शकता बोटी बिटी सगळ्या लावलेल्या आहेत. पाळणे, मौत का कुवा, सर्कस, A to Z सगळ्या विरंगुळ्याच्या वस्तू आलेल्या आहेत मित्रांनो. फुल धमाल या वर्षी माशाला. 2025चा भारतातला सर्वात मोठा चक्री पाळणा पण आलेला आहे. डान्सिंग बोट, हवाई जहाज बोट, मौत का कुवा. मौत का कुवा दाखवतो तुम्हाला मित्रांनो. बघू शकता, हा आहे मौत का कुवा. जबरदस्त मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत सगळ्या. बोट बघू शकता तुम्ही, आकाशाला टेकले. पानटपरी पण इथं. आणि आपण मारूया आता देवळाजवळ एंट्री. बघू शकता देवळाजवळ जाण्यासाठी एंट्री आहे. श्री क्षेत्र खामलिंगेश्वर, श्री क्षेत्र खामलिंगेश्वर देवस्थान, म्हसा यात्रा. सो कुल्फीवाला, बांगड्या, मिठाच्या दुकानं पण इथं. लोणच्याच्या व्हरायटी बघू शकता किती आहेत.
रुक जा, उसमें उसमें मत डाल, अभी हल्का बताता हूँ. रख रहने दे, रुक जा.
माखन घरगुती लोणचा. हे कसला आहे रे हा?
ये आंबे का दादा.
इतना बडा
हाँ, ये गावठी अचार है, पंजाबी अचार है.
आंबा, लसूण. भाई किधर से आया तू?
ये सब राजस्थान से आता है दादा.
राजस्थानवरून आणले त्यांनी लोणचे बनवून. मिरची
रुक जा अभी.
बघू चल, पहिला दिवस आहे आज, 2-3 दिवसात दिली आला लोणचे. तर मिठाई प्रसाद सगळा भेटेल मित्रांनो.
बघू शकता प्रसादाच्या सर्व वस्तू भेटतात इथं. आणि मस्त आरती चालू आहे, बरोबर आरतीला आलोय आपण. बघू पहिले दर्शन घेऊ आपण, आरती करू आणि मग प्रसाद घेऊ आणि मग निघूया घरी. आणि 2-3 दिवसांनी शॉपिंगला येऊ आपण, तेव्हा बनवूया व्हिडिओ मस्तपैकी शॉपिंगची. हे बघू शकता आपला मित्र बाल्या, आमच्या भावाकडे येताना नारळ जरूर घ्या. आज गर्दी नाही रे, पहिला दिवस ना,
उद्या उद्या पहिला दिवस.
उद्या पहिला दिवस ना, म्हणजे एक दिवस आधीच आलेलो आपण. चला आतमध्ये. जय शिवशंभू. हे बघू शकता, हे खामलिंगेश्वर, हा खांबासारखा लिंग आहे मित्रांनो, त्यामुळे या क्षेत्राला श्री खामलिंगेश्वर क्षेत्र असे म्हणतात. सो बघू शकता भरपूर अशी गर्दी आहे, म्हणून आपण बाहेरूनच दर्शन घेतले आणि खामलिंगेश्वरच्या इथं आपण नारळ ठेवूया आणि दर्शनाला 1-2 दिवसात येऊया. सो अशा प्रकारे आपले खामलिंगेश्वराचे दर्शन झालेले आहेत आणि भरपूर लोक येतात दर्शनासाठी. आणि म्हसोबाच्या देवळामध्ये खूप गर्दी असल्यामुळे आपण बाहेरूनच दर्शन घेतलेले आहेत. सो आता आपण जाऊया मच्छी मार्केटमध्ये. हे बघू शकता, इथे पार्टी बिर्टीसाठी सगळ्या गोष्टी भेटतील तुम्हाला दर्शन झाल्यानंतर. आणि ह्यो आपल्या दोस्ताचा भाजी दुकान, आपल्या मित्राचा, हे आपले मित्रमंडळीच आहेत सगळे इथं. एक नंबर. म्हणजे इथून मच्छी बिच्छी घेतली का मसाला इथं घ्यायचा डायरेक्ट देवळाच्या मागं. एक मिनिट एक मिनिट.
आपली वाम दाखव बाबा, मला नको दाखवू.
ही बघ, ही पिवळी वाय बघू शकता, रट्ट्याचे पिवळी वाय आता रेअर झाले, भेटत नाही, पण इथं मसाला भेटते. गावठी कोंबडे बिंबडे सगळं भेटतात इथं.
ऐक ना, मी काय बोलतो, आपला चॅनल कुठलं आहे?
हा एक मिनिट एक मिनिट, सगळा सांगतो. आणि चिकन बिकन सगळा भेटेल टोटल. 0 मिनिटात आलो. ह्यो बघू शकता रहीमचा दुकान, इथं पण वाय भेटते तुम्हाला पिवळी.
1600 रुपये किलो.
असू दे असू दे, आता पिवळी बघायला नाही भेटत तुम्हाला, खायला भेटेल माशामध्ये, पण 1600 रुपये किलोनी, बरोबर ना? <laughs> मच्छीची बरीच दुकान आहे तिथं. हा Dhiraj fishing and adventure fishing channel आहे, फिशिंग चॅनल आहे माझा, पण ते म्हशाचा ब्लॉग करतो आज मी.
फेमस होशील का तू? फेमस होशील.
इथं शादप याचा मच्छी दुकान आहे आणि आपल्या मित्रांच्या भाजीपाला दुकान, मिरची कोथमीर सगळा इथंच घ्यायचा.
एवढी मोठी वाव आहे, एवढी मोठी वाव आहे आमच्याकडं. वाव पण भेटते आमच्याकडे एवढी मोठी.
किती जाडी आहे?
अरे 20 किलोची वाव आहे ती.
वाय आहे का अॅनाकोंडा आहे?
अरे यांना कोणा कसे भेटणार बाय, वाव भेटणार.
बघू शकता याच्याकडं वाय भेटते, वाय बघायला भेटत नाही.
2000 रुपये किलो हा भाई, 2000 रुपये किलो. हा एवढी जाडी आता बुधवारी भेटणार आहे, त्यानंतर परत या.
2 दिवसात 100% आपण म्हसा म्हणजे उद्या आहे तर आज आलो, एक दिवस आधीच आलो आपण.
मेन भरणार आहे बुधवारी.
आज बघायला आलो किती गर्दी आहे.
आणि हे बघा तुम्हाला अशी जाडी वाव देणार आहे, अशी जाडी वाव 2000 रुपये किलो, 2000 रुपये किलो, 2000 रुपये, 2000.
अॅनाकोंडा सारखी वाय देणार तो 1000 रुपये, 2000 रुपये किलो 100%. आपला मित्र दाजी, याचा पण नारळाचा धंदा आहे. जवळजवळ सगळे नारळी दुकान आपल्या मित्रमंडळीचे आहे. दर्शन घेऊन झाल्यात. मच्छी मार्केट पण दाखवलं तुम्हाला. सो आता इथे भेटते मस्त अशी बनवलेली मिठाई, ताजी ताजी, बघू शकता. तर मिठाई घेऊ आपण पोरींसाठी आणि 2 दिवसात परत येऊ आपण. जबरदस्त. बघू शकता मिठाई.
पण आला पाहिजे का?
हा मिलिटरीवाले पण आलेले आहेत. केली गर्दी बैल बाजारातली? बैल बाजार चालू होता का? उद्या उद्या येऊ आपण बैल बाजारची व्हिडिओ दाखवायला. ही आपली ताई.
मगासपासून तुला बघते मी, तू ब्लॉग करतो मी पण आली पाहिजे.
हा आली नाही काय? सो आपण घेऊया.
घे आमचं दुकान घे.
याला बोलतात हातोली मित्रांनो, जबरदस्त टेस्टी असते. आपण दरवर्षी घेतो, दरवर्षी घेतो ना.
वरचा घे.
बघू शकता जबरदस्त अशी मिठाई भेटते इथं. हे आमची बहीण आहे. सो मग आपल्याला आता एक काम करा, गरम गरम जांभूळ द्या अर्धा किलो आणि अर्धा किलो हातोली द्या.
दरवर्षीप्रमाणे आमच्या मिठाईच्या दुकानात रोठे यांच्या दुकानात मिठाई घ्यायला सर्वांनी या. म्हसा यात्रेत सर्वांनी या.
100% मी पण दरवर्षी घेतो ते पण, ती मी 3-4 वेळा येतो ते पण. <laughs> बघू शकता गरम गरम जांभूळ, याची टेस्ट एकदम जबरदस्त असते आणि याला बोलतात हातोली मित्रांनो, माव असते.
चॅनलचं नाव काय? धीरज.
बघू शकता हे गरम गरम बनवतात कशी.
ए बाबा, त्या माणसाचा फोटो घे. तो बघ, तो नवीन आलेला आहे. तो ए, इकडे फिर रे. त्याला सांगितलंय टीव्ही येणार आहे.
हे बा, हे बनवतात मिठाई.
ए, इकडे बघ ना.
हा आणि हे तळतात आणि इथं मळाला घेतले, बघू शकता काका.
अम्मा गेले तुम्ही आता भारताच्या कोपऱ्यावर.
<laughs> व्हिडिओ चालली तर भाताच्या कोपऱ्यावरती. कशी आपली, कशी किलो आहे जांभूळ? नाही आता हे प्लॅस्टर ना, लक्ष्मी भरू का मला?
एकच नंबर टेस्ट. हाताला लागला म्हणून बायकोनी भरवलाय. दर टायमाला मी गरम गरम पावशेरच खातो इथं उभ्या उभ्यात.
आता तिला तू बरोबर,
हाताला लागला माझ्या.
तिला तू बरोबर ना.
नको. कशी किलो आहे काका ही हातोली? काका हातोली कशी आहे?
300
300 रुपये किलो. आणि जांभूळ?
300.
जांभूळ हातोली 300 रुपये किलो. तो आपण परत येऊ घ्यायला. आता जरा अर्धा अर्धा किलो घेतो दोन्ही आपण. अर्धा किलो जांभूळ, अर्धा किलो हातोली. ना अख्ख्या म्हसामध्ये टेस्टी मिठाई मित्रांनो. तो मिठाई आपली खाऊन झालेली नाही, घरी घरी जाण्यात घेतली आपण. हे 600 ना? नाही सॉरी, अर्धा किलो हे अर्धा किलो 300 रुपये झाले. 300 रुपये झाले आपले. तुम्हाला वाटला व्हिडिओ काढला म्हणून फुकट घालले, आता नाही का विषय. तो आता निघूया इथून बाहेर. इथं या टायमाला अजून गर्दी नाही, उद्या गर्दी होईल. आपण एक दिवस आधीच आलोय. 20 का परत दिले? 20 डिस्काउंट दिला आपल्याला. सो बघू शकता इथे सगळा ब्लँकेट मार्केट असतो मित्रांनो. तुम्ही याल तर इथून देवळाच्या मागून मिठाईची तुम्ही ट्री मारली का ब्लँकेट मार्केट जबरदस्त असे लाखोच्या संख्येत इथं ब्लँकेट विक्री होते. लाखोंची उलाढाल होते मित्रांनो ब्लँकेट मार्केटमध्ये पण.
वाटलं कोणती घ्यायचे?
आणि इथे पण तुम्हाला कपडे ब्लँकेट सगळे दिसतील. आणि या रस्त्यात तुम्हाला भांडी, ब्लँकेट, खेळणी, नाश्त्याची दुकानं भेटतील. इथून बाहेर जायला पण एंट्री मित्रांनो. सो उद्या आपल्याला इथं पाय ठेवायला जागा भेटणार नाही. आपण एक दिवस आधी आल्यामुळे थोडा आपल्याला तुम्हाला एक्सप्लोअर करता आला, सगळ्याचं माहिती दाखवता आली तुम्हाला. अजून दुकानं उघडलेली नाही मित्रांनो, उद्या सगळे उघडतील.
24 तास.
ब्लँकेट, सतरंजी. आपण निघालो बाहेर आता. आपला मित्रा दुकान सुभाष भांड्यान दुकान लावलं भावाने. ए कैसा है जोड़ी ये?
याचं कमी करा ना, याचं कमी करा.
2200. 2200 में क्या एक? भाई पहला दिन इसलिए महंगा है क्या? हा आल्यावर तुम्हाला कमी जास्त होईल. आज पहिला दिवस आहे.
पुरा दुकान आहेस ना हो. आजी शेठ आठ दुकान होते हो. तिसरा वर्ष आठ दुकान होते आजी शेठ.
Thank you.
अरे 11 जण.
सो आम्ही आता निघालोय घरी. म्हसा म्हणजे हा एक दिवस आधीच आम्ही आलो होतो आणि काय खास शॉपिंग केली नाही, फक्त मिठाई घेतले. आणि हिला बोललो शॉपिंग, ही बोलली शॉपिंग केलं नाही. बोललो शॉपिंग करणं आज पहिला दिवस आहे, बरोबर ना? पहिला दिवस आहे, सगळ्या गोष्टी महाग आहेत. आपण 4-5 दिवसात परत येऊ आणि फुल व्हिडिओ बनवू शॉपिंगपासून सगळा ओव्हरऑल म्हशाची दर्शन बिर्शन म्हणजे A to Z video आपण बनवू. सो आता आपण जाऊया गाडीजवळ आणि गाडीत बसून निघूया घरी, कारण काळोख पण झाला आहे. सो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. इथं अभ्यासाचे टेबल बिबल आहेत आणि हे बघ या दीदीकडे बघा, बघू शकता तुम्ही. हो खोलके दिगा हे साफसफाई करण्यासाठी रूमची किती लांब आहे दांडा. राहून दे, राहून दे दीदी, एक नंबर. हे बघू शकता गुढीपाडवा किती लांब बाबा.
साफसफाई करा.
साफसफाई करा. ओ दीदी किधर से आप? ओ दीदी किधर से आए आप?
राजस्थान से.
अरे बापरे, राजस्थान से. एवढं थंडीत आता 8-15 दिवस राहतील.
कोटा से.
कोटा राजस्थान, जबरदस्त. आणि बघू शकता जबरदस्त असा गाडी बिडी घेऊन आले बिचारे. तर यांच्याकडे जरूर शॉपिंग करा. उद्या यात्रा चालू होईल, आपण एक दिवस आधी आलोय. बिचारे एवढे मेहनत करून येतात, 100% यांच्याकडे शॉपिंग करा. पोटासाठी एवढं लांब आले बिचारे. चलो बाय बाय दीदी,
Bye uncle. Bye bye.
Bye bye. So finally पोचलोय आपण गाडीजवळ परत. आता निघूया घरी. Thank you video पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. सो मास्क लावायला लागतो मित्रांनो, भरपूर धूळ आहे आणि खोकला होतो भरपूर आता धुळीमुळे. सो भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा, एन्जॉय करत राहा.